हॅलो फ्रेंड्स, मी sagar kharkar. जगात सगळ्यात जास्त काय महत्त्वाचे असेल तर ते म्हणजे स्वतःमधला Romantic किडा जिवंत ठेवणं. आता वय कितीही असो, अगदी सोळा ते पंच्याहत्तर रोमॅन्टिकपणा शिल्लक असेल तरच आयुष्यात काहीतरी थ्रिल शिल्लक राहतं. तर Romantic वागणं म्हणजे केवळ तिला महागड्या हॉटेलमध्ये घेऊन जाणं, खूप खर्च करणं किंवा तिला एखाद्या सिनेमाला घेऊन जाणं किंवा साडी, ड्रेस, जीन्स घेऊन देणं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते पूर्ण चुकीचं आहे. पण खरंच असं असतं का? स्त्रियांच्या रोमॅन्टिकपणाबद्दलच्या कल्पना काय बरं असतात? हल्लीच्या सिरियल्समध्ये कसे मस्त Romantic प्रसंग असतात, तसंच काहीतरी आपल्या बाबतीतही घडावं असं प्रत्येकच मुलीला वाटत असतं. लग्न होऊन इतकी वर्ष झाली म्हणून काय झालं, तुमच्या मनातला तो मदनबाण तरुण आहे ना? माझ्या फेवरेट Ideas इथे आहेत. पहिली आयडिया, आज तिचा वाढदिवस आहे किंवा लग्नाचा वाढदिवस समजा बारावा. तुम्ही कुठेतरी बाहेर आले आहात, मे बी शॉपिंग मॉलमध्ये वगैरे. गुलाबाची बारा सुंदर फुलं विकत घ्या, एका खांबाच्या आड उभे राहा आणि एखाद्या मा- येणाऱ्या माणसाला एक फुल तिला द्यायला सांगा आणि म्हणायचं हॅपी अॅनिव्हर्सरी. अशी अकरा फुलं निरनिराळ्या लोकांच्या तर्फे तिला द्या, ज्यापैकी काही पुरुष, काही स्त्रिया आणि एखादं लहान मूल पण चालेल. अकरा फुलं देऊन झाली की बारावं फुल तुम्ही स्वतःच तिला द्या आणि तिला विश करा. दुसरी आयडिया, एक सुंदरसा बॉक्स विकत घ्या, त्यामध्ये दर महिन्याला काहीतरी एक गिफ्ट ठेवत जा, लहानसंच पण न चुकता. पैसे नसतील तर लहानसं चॉकलेट पण चालेल. तिसरी आयडिया, तिच्या आवडत्या लेखकाचे पुस्तक जुन्या बाजारातून विकत घ्या, त्यावर त्या लेखकाची फेक सही स्वतःच करा, सहीचा नमुना कुठेही सापडेल आणि तिला गिफ्ट रॅप करून द्या. चौथी आयडिया, मुलींना झोपाळ्यावर बसायला खूप आवडतं. तिला फिरायला घेऊन जा, एखाद्या बगीचात तिला झोपाळ्यावर बसवून झोका द्या. कितीही वय असो, मुली हा खेळ नेहमीच एन्जॉय करतात आणि जेव्हा झोपाळ्यावरून उतरतात तेव्हा एकदम फ्रेश आणि बबली असतात. पाचवी आयडिया, पर्सनलाइज Magazine कव्हर बनवा तिच्या फोटोचं आणि तिला ईमेल करा. कसं बनवायचं शोधा गुगलवर आणि स्टोरीचं हेडिंग कुठलं तर सगळ्यात सुंदर मुलगी असं काहीतरी. सहावी आयडिया, बायको समजा लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी जात असेल तर तिला सांगा की मला तुझी खूप काळजी वाटते, म्हणून तुझ्यासाठी मी एक बॉडीगार्ड आणलाय आणि तिच्या हातात एक लहानसा टेडी द्या. सातवी आयडिया, होळीच्या दिवशी आम्ही होळी खेळत नाही बा वगैरे तर नेहमीच ऐकता तिचं. यावेळी एक काम करा, दोन पिचकाऱ्या आणून ठेवा आणि होळीच्या दिवशी तिच्या नकाराची पर्वा न करता तिला भिजवा. दुसरी पिचकारी पण तिला सापडेल अशीच ठेवा किंवा ती झोपेत असताना तिला गुलालाने रंगवा तिच्या नकळत. आठवी आयडिया, बायको असेल तर तिची तारीफ करा इतरांसमोर, शक्यतो एखाद्या कॉमन पार्टीमध्ये, मित्रांच्या ग्रुपमध्ये. जसे ही ना चिकन बिर्याणी मस्त बनवते, अरे अगदी लकीमधली हैदराबादी बिर्याणी पण झक मारते हिच्या हाताच्या बिर्याणीसमोर. आणि हे सगळं करताना तिचा हात हलकेच दाबा. करेक्ट बॉडी लँग्वेज पण महत्त्वाची असते बरं का. नववी आयडिया, तिच्या वाढदिवसाला तिच्या ऑफिसमध्ये फुलं पाठवा, सोबतच चॉकलेट्स पण. तिला सगळ्यांसमोर फुल आलेलं बघून खूप एन्जॉय करता येईल आणि इतर मैत्रिणींसमोर माझा नवरा बघ कसा माझ्याकडे लक्ष देतो म्हणून थोडं मिरवता पण येईल. दहावी आयडिया, गर्लफ्रेंड असेल तर तिची हॉबी काय ते शोधून काढा. यासाठी तिच्या मैत्रिणीचा उपयोग होऊ शकतो. त्या हॉबीला उपयुक्त अशी एखादी वस्तू भेट दिलेली तिला खूप आवडेल. अकरावी आयडिया, सकाळी ती उठण्यापूर्वी तिच्यासाठी कॉफी बनवून ठेवा आणि ती उठल्याबरोबरच तिच्या हातात कप द्या आणि मग पहा काय होतं ते. बारावी आयडिया, पिलो फाईट. खास पिलो विकत आणा. पिलोला छिद्र पाडून ठेवा म्हणजे त्यातली पिसं बाहेर उडतील. पिलो फाईटमध्ये खूप मजा येते बरं का, आणि पिलो फाटली असेल तर अजूनच. तेरावी आयडिया, लग्नाचा वाढदिवस आहे, मग सोपं आहे, तिला ऑफिसच्या जवळ बोलवा. ऑफिस संपायच्या वेळेस आणि दोघंही एकमेकांना ओळखत नाही आणि पहिल्यांदाच भेटतायत असं भासवून सरळ एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जा, जिथे एक रूम बुक केलेली असेल आणि नंतर पुढे you know. चौदावी आयडिया, तिचा वाढदिवस आहे, तिला तिच्या वया इतकी फुलं द्या गुलाबाची. त्यामध्ये एक प्लॅस्टिकचं फूल अगदी खरं दिसणारं ठेवा आणि तिला सांगा की यातलं शेवटचं फूल टवटवीत राहीपर्यंत मी तुझ्यावर प्रेम करेन. पंधरावी आयडिया, गॅसचे फुगे विकत आणा. तिच्या कपाटात ते फुगे भरून ठेवा. त्याला एक पेपर लावा हॅपी बर्थडेचा. Surprise is the key of success हे लक्षात ठेवा. सोळावी आयडिया, पंचवीस गॅसचे फुगे विकत घ्या. त्या सगळ्यांचे दोरे एकत्र बांधून त्याला एक लहानशी कागदाची पाटी लावा I love यूची. हे सगळं सामान ठेवा आपल्या कारच्या डिक्कीमध्ये. बाहेर कुठेतरी फिरायला जा, लॉंग ड्राईव्हला, समुद्रावर वगैरे, आणि तिला सांगा की माझी वॉटर बॉटल डिक्कीमध्ये आहे आणि तेच आणि तिला चावी द्या कारची. ती कारची डिक्की उघडेल आणि सगळे फुगे एकदम बाहेर येतील तुम्ही बनवून ठेवलेल्या I love you नोटसह. सतरावी आयडिया, तिला वाचनाची सवय आहे, ती एखादं पुस्तक वाचते आहे का, तर तिचं जितकं वाचून झाले त्याच्या पुढे काही अक्षरांखाली पेन्सिलने मार्क करा आणि तिला सांगा की सिक्रेट मेसेज आहे त्यात. मग तो काही असू शकतो, सिनेमाची तिकीटं तुझ्या पर्समध्ये आहेत वगैरे वगैरे. अठरावी आयडिया, खेळ हा पण चांगला ऑप्शन आहे, स्पेशली रम्मी किंवा तत्सम पत्त्यांचा खेळ, अर्थात गेम विथ बेट्स. आता बेट काय ते तुम्हीच ठरवा. एकोणीसावी आयडिया, जर लग्न झालेलं नसेल, अजूनही डेटिंग करत असाल तर हाताची झेरॉक्स काढून त्यावर लिहा, हा हात तुला तुझ्या हातात आयुष्यभरासाठी धरून ठेवायला आवडेल का, आणि तो पेपर स्कॅन करून तिला ईमेल करा. तिला म्हणावं की उत्तर हो असेल तर आपल्या हाताचा ठसा त्यावर काढून परत पाठव. विसावी आयडिया, एक सुंदरशी लव्ह स्टोरी लिहिण्यास सुरुवात करा. मुख्य पात्र तुम्ही दोघंच, अगदी रिअल स्टोरी नको, थोडं काल्पनिक थोडं खरं. पहिला पार्ट म्हणजे तुम्ही कसे आणि कुठे भेटलात, कशी मैत्री झाली, कसे तुम्ही तिच्या प्रेमात पडलात आणि तिला सांगताना तुम्हाला कशी भीती वाटते, कारण तिने नाही म्हटलं तर मैत्री पण संपून जाईल वगैरे वगैरे. आणि मग तिला पाठवून द्या. म्हणा पुढल्या भागात काय होणार आहे ते तुला माहीत आहे म्हणून तूच लिहून पाठव आणि गोष्ट पूर्ण करून मला परत पाठव. एकविसावी आयडिया, हेअर ब्रशने तिचे केस विंचरत बसा. हे शक्यतो रात्री झोपण्याच्या वेळेस करा. कमीत कमी तीन ते पाच मिनिटं. ती एकदम रिलॅक्स होईल आणि मग पुढे तुमच्या हातात आहे सगळं. नेटवर वाचलेलं, मित्रांकडून ऐकलेलं आणि थोडं अनुभवलेलं जे काही आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे बरं का. आणि अजूनही काही टिप्स माहिती असतील तर इथे कमेंट्समध्ये लिहू शकता. Thank you.